उद्धव ठाकरे यांचे महाराष्ट्र सरकार असताना दुकानावरच नव्हे तर प्रत्येक आस्थापना म्हणजे सोसायटी, कंपनी इत्यादींवर मराठी भाषेचा नामफलक सक्तीचा करण्यात आला. यामध्ये मराठी भाषेच्या अक्षरांचा आकार इतर भाषेपेक्षा मोठा व वर असला पाहिजे असा कायदा केला आहे. परंतु राजकीय अनास्था, त्यामुळे मुजोर भ्रष्ट अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यात मराठी माणसाला आपल्या भाषा व संस्कृती याबद्दल असलेली अनास्था हे सुद्धा कारण आहे. आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या मोहिमेला बदलापूर मनसे नेत्या संगीता चेंदवणकर यांनी ज्या दुकानात असे कायद्यानुसार फलक लावलेले नाहीत त्यांना विनंती करण्यास सुरुवात केली. अशाच एका एनरिच पार्लरला भेट दिली असता त्या पार्लरच्या परप्रांतीय संचालिका सोलंकी यांनी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचा संदर्भ मनसेच्या संगीता चेंदवणकर यांना दिला असता, परप्रांतीय व्यापारी प्रबळ मराठी स्थानिक राजकारणी यांना उद्घाटन करण्यासाठी बोलवतात, मग आपले राज्य आणि संस्कृती पुढे रेटवतात. ज्या राज्याने त्यांना आश्रय दिला त्यांच्याच मानगुटीवर बसून सत्ताधारी होण्याचा प्रयत्न करतात, असे सगळीकडे दिसून येत आहे. परंतु आता सर्वत्र या विषयावर मराठी माणूस राजकारण बाजूला ठेवून एक भूमिका घेताना दिसत आहे. हे एनरिच पार्लर प्रकरणातून समोर आले आहे.
हॅलो, संगीता बोलते चेंदवणकर. मी काय म्हणते दादा, मी आले इकडे त्या मराठी पाट्यांच्या विषयाचं लेटर द्यायला. सानेवाडीच्या इकडचा एरिया आहे. काय आहे दुकानाचं नाव?
Enrich beauty.
Enrich beauty म्हणून. तर आम्ही लेटर द्यायला आलो ना, तर ती बाई बोलते मी वामन म्हात्रेंशी बोलीन, माझा वामन म्हात्रेंशी संबंध आहे. कोणतरी आहे पार्लर सोलंकी म्हणून, उत्तर भारतीय आहे. कोण आहे ती? ओळखीची आहे का आपले? मग ते आता ती बोलते वामन म्हात्रेंना माहिती होतं मराठीमध्ये पाटी पाहिजे, मग वामन म्हात्रेंनी मला का नाही सांगितलं? <laughs> मी आता म्हटलं काय बोलणार, डायरेक्ट नाव बिव घेतो. त्या बायका म्हणजे काय डेंजर आहे. समर्थकांचा विषय नाहीये. ती बोलते मला वामन म्हात्रेंनी हा मग सांगा तुमचं ऐकेल ती, तुमचं समर्थक असेल. हा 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 हो हो.
27 फेब्रुवारी मराठी राजभाषा दिनानिमित्त आम्ही सर्व मराठी मनसे पदाधिकारी बदलापुरातील दुकानदारांना आवाहन करतो की आपले दुकानाच्या पाट्या लवकरात लवकर मराठीमध्ये कराव्या, कारण महाराष्ट्रात हा कायदाच आहे की मराठीमध्ये आपल्या पाट्या पाहिजे आणि इंग्रजीचं नाव छोट्या अक्षरात टाकलं तरी चालेल, पण मोठं नाव मराठीतच पाहिजे. ह्या बाईटद्वारे आम्ही लोकांना आवाहन करत आहोत की ते 27 फेब्रुवारीच्या आत आपापल्या दुकानांच्या पाट्या मराठीत कराव्या.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. 8766967401. 1 लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.